Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Dispute. Disputeचा मराठीत अर्थ वादविवाद, भांडण, असहमती, मतभेद, वाद माजवणे, भांडणे, आक्षेप घेणे, निकराचा विरोध करणे, प्रतिकार करणे किंवा सत्यतेबद्दल शंका व्यक्त करणे होत आहे. Disputeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have decided to resolve all our dispute amicably. दुसरा वाक्य आहे, This region is a territorial dispute between the two countries. तिसरा वाक्य आहे, He supported his sister in the dispute. चौथा वाक्य आहे, They decided to refer the dispute to the United Nations.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.